नमस्कार, मी पायल, S B news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
जालना जिल्ह्यातील घनसावंगी नगरपंचायत अंतर्गत श्रीगुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या तीनशे पन्नासव्या शहीद समागम दिनानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीने हिंद दी चादर या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन नगरपंचायतचे नगराध्यक्ष पांडुरंग कथले यांच्या अध्यक्षतेखाली तर मुख्याधिकारी संतोष वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमात शहरात शहरातील शिक्षण विभाग, विविध शाळा तसेच विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या निमित्ताने घनसावंगी शहरात शालेय विद्यार्थ्यांची भव्य रॅली काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी हिंद दी चादर या आशयाचे फलक व बॅनर हातात घेऊन सहभाग नोंदवला. यासोबतच वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा तसेच श्रीगुरु तेग बहादूर साहेबजी यांच्या जीवनावर आधारित पुस्तक प्रदर्शन व माहितीपर उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास नगराध्यक्ष पांडुरंग कथले, उपाध्यक्ष ममता शेख, मुख्याधिकारी संतोष वाघमारे, नगरपंचायत सदस्य, कर्मचारी, पत्रकार सुनील वाघ सोमवारे, रवी सुलाने, योगेश काटकर, सिद्धार्थ बनकर, शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हिंद दी चादर या उपक्रमातून मा विद्यार्थ्यांमध्ये शौर्य, बलिदान आणि सामाजिक एकतेचे संस्कार रुजवण्याचा उद्देश असल्याचे मत मुख्य अधिकारी संतोष वाघमारे यांनी SB News Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना व्यक्त केले. SB News Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB News Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.